सर्वांना नमस्कार. आज आपण दक्षिणेतील मोहीम या पाठावरील काही वस्तुनिष्ठ प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. राज्याभिषेक सोहळ्यानंतर बारा दिवसांनीच टिंबटिंब मृत्यू झाल्यामुळे सोहळ्याचा आनंद फार काळ टिकू शकला नाही. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर राज्याभिषेक सोहळ्यानंतर बारा दिवसांनीच राजमाता जिजाबाईंचा मृत्यू झाल्यामुळे सोहळ्याचा आनंद फार काळ टिकू शकला नाही. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. गोवळकोंड्याच्या तत्कालीन कोणत्या सुलतानाने शिवरायांना दक्षिण मोहिमेसाठी मदत देण्याचे कबूल केले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर गोवळकोंड्याच्या तत्कालीन अबुल हसन कुतुबशहा या सुलतानाने शिवरायांना दक्षिण मोहिमेसाठी मदत देण्याचे कबूल केले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. कुतुबशहाची टिंबटिंब ही राजधानी होती. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर कुतुबशहाची गोवळकोंडा ही राजधानी होती. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. शिवरायांनी चेन्नईच्या दक्षिण भागात टिंबटिंब हे एक मजबूत ठाणे तयार केले. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. शिवरायांनी चेन्नईच्या दक्षिण भागात जिंजी हे एक मजबूत ठाणे तयार केले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. जंजीनंतर शिवरायांनी कोणता किल्ला जिंकला? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर जंजीनंतर शिवरायांनी वेलूर हा किल्ला जिंकला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. कर्नाटक मोहिमेत शिवरायांनी टिंबटिंब लक्ष उत्पन्नाचा प्रदेश जिंकला. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर कर्नाटक मोहिमेत शिवरायांनी वीस लक्ष उत्पन्नाचा प्रदेश मिळवला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. व्यंकोजीराजे हे दक्षिणेतील टिंबटिंब जहागीर सांभाळत होते. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर व्यंकोजीराजे हे दक्षिणेतील वेलूरची जहागिरी सांभाळत होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शिवाजी महाराजांनी व्यंकोजी राजांना टिंबटिंब कार्यात सहकार्य करण्याची गळ घातली. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत.
तर शिवाजी महाराजांनी व्यंकोजी राजांना स्वराज्याच्या कार्यात सहकार्य करण्याची गळ घातली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. कर्नाटक मोहिमेनंतर शिवरायांना कोणाविरुद्ध आरमारी मोहीम काढावी लागली? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर कर्नाटक मोहिमेनंतर शिवरायांना जंजिऱ्याच्या सिद्दीविरुद्ध आरमार मोहीम काढावी लागली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शिवरायांचे वयाच्या टिंबटिंब वर्षी निधन झाले. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर शिवरायांचे वयाच्या पन्नासाव्या वर्षी निधन झाले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शिवरायांनी टिंबटिंब रोजी जगाचा कायमचा निरोप घेतला. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर शिवरायांनी तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी जगाचा कायमचा निरोप घेतला. तर चला पुढील प्रश्न बी घेऊयात. राज्याभिषेकानंतर शिवरायांनी कोणत्या प्रांतावर स्वारी करण्याचा निश्चय केला? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर राज्याभिषेकानंतर शिवरायांनी कर्नाटक या प्रांतावर स्वारी करण्याचा निश्चय केला. तर चला पुढील प्रश्न घेऊया. शिवरायांचे निधन टिंबटिंब किल्ल्यावर झाले. या प्रश्नाचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.